भावानं सकाळ आंघोळ बिंघोळ मारली, भरायला आलोय कोरेगावात. भीमा कोरेगावमध्ये खताड भरायचे, अर्धी भरली, आता ते 14 टायर भरायचं चालू आहे मित्रांनो. काय त्याच्या आईला नंबर तुटला माझा, हे जरा बाहेर गेलतो चहा पाणी प्यायला म्हणून. आपली मायना बघा कशी उभा आहे दाबात. ते गाडी झाल्यावर भरू म्हणतात. चला बेंगलोरसाठी भरतोय मित्रांनो. नमस्कार भावानो, साताऱ्याच्या पुढे श्रीराम टाटा मोटर्सला लिक्विड टाकलंय बघा. आता कांड्या फुल झाल्यात आपल्या. एक बादली घेऊन ठेवलेली, तिला टाकायचं बँगलोरला खाली झाल्याच्या नंतर. तर रात्री 9:30 वाजता निघालो बघा बिल घेऊन. बराच उशीर झाला बिल घेऊन निघायला भावांनो. आता झालाय सकाळ सकाळ साताऱ्याच्या पुढून माझा प्रवास चालू, पाहू शकता
भावांनो. आता आलेलो आहे सकाळ सकाळ किनीच्या टोल नाक्यावर, कोल्हापूरच्या पाठीमागं. गाडी बघा महिना पुढे उभा आहे. आणि मी सांगितलंय धपाटे, दही धपाटं एकदम उत्कृष्ट आणि चवीचं दही धपाटं भेटलंय. टेस्ट करून बघतो, एकच नंबर दही धपाट लागतंय मित्रांनो.
स्वाभिमान संघटना कोल्हापूरमधनं फायली घेतल्यात आमच्या 6. बघा रेडियम गाडी उभा आहे वरी. 2025च्या फायलीत भावांनो. या बॉर्डरला आपल्याला ताप देत नाही पोलीस. संघटनेची खूप मदत आहे भावांनो आपल्याला या कोल्हापूरच्या. अशीच मदत करीत राहा. चला मित्रांनो, निघतो आता बँगलोरसाठी.
भावांनो, दुष्काळात 13 म्हणतात तसा काम झालं माझं. एक तर आधीच उशीर आणि बॉर्डरला जॅम लागलंय. बॉर्डरचा विषय तर तुम्हाला माहितीच आहे, इंस्टाला आपल्या ब्लॉग ह्याला बनवलं होतं इंस्टाला एक व्हिडिओ. त्याच्यानंतर भावानं एक तासभर थांबलो इथं, तास दीड तास टाईम गेला. नंतर काय काटा नाही काय नाही, साहेब बाजूला झाली, गाड्या सगळ्या सोडून दिल्या.
भावानं थडकाला बॉर्डरवरनं आलेलो आहे. 2 तास वाया घालून निपाणीच्या आमच्या पंपात डिझेल टाकायला. चला आपलं डिझेल आलेलं आहे संप, डिझेल घेऊन फुल करून सोडतो भावानं. एकतर आलाय रायवार आडवा, जावा लागन. चल रे बापू घे पुढं.
भावानं आधीच उशीर आणि दुष्काळात 13 वेळेस म्हणतात तसं काम झालंय माझं. आता बघा अन्य येड्या फुकण्याचा करा चलू जमानी सगळ्या दोघा, त्याच्यामुळे अख्खी लाईन लागली आहे. हे असल्या अन्यांना गडकरी साहेबांना विनंती करावं लागेल की यांच्या गाड्यांना बुवा मोठ्या गाड्यांना <laughs> सेपरेट रोड बनवून द्या म्हणा, त्यांचा काय. त्याच्यानंतर आलोय मुल्लाला, मुल्ला डाब्या आंघोळ बिंघोळ मारे, फ्रेश झालो मित्रांनो. जातो चिया पाणी मारतो आता, निघतो, लांब जायचं भावांना अजून.
भावांनो, सकाळ सकाळ आलेलो आहे दावसपेठला. दावसपेठच्या राजस्थानीला थांबलो होतो. जाता जाता चहा मारायचा. अजून लोकेशन पाहिलं, 10 किलोमीटर जायचं आहे. तवर आपल्या बांड्या भावाच्या भाषेत डोगेश भाऊ आलेला आहे इथं. बघा कसली राखवाली. डोगेश भाऊ बघून असं भ्याव वाटायसारखा डोगेश भाऊ. भाऊ ह्या त्याच्या दोन नाट्या नाट्या आणि ह्यान कसं आहे बांड्या भाऊची भाषा आहे. सकाळ सकाळ आळस मारतोय. चला, डोगेश भाऊला जरा बिस्किट टाकतो आता मी बी आणि निघतो. माझी मैना पुढं उभा आहे. 10 किलोमीटर जायचं आहे अजून खाली करायला पहिली डिलिव्हरी. भावांना, दावसपेठपासून आलेलो आहे आतमध्ये. गाडी लावली खाली करायला. आता हे पहिल्या पॉईंटला शेट येतोय, हमाल लोक आलेले इथं. अशी बी जागा होती भावांनो. एक तर तिथं पोल आहे, हे बोळकांडात गाडी रिवर्स आणायची लय हाजा होतोय मोकार. गाडीला ताप, ड्रायव्हरला ताप, जागा नसल्यावर. अजून पुढच्या दोन डिलिव्हऱ्या कशा काय माहिती मित्रांनो.
भावांनो, नो एंट्री लागली. शनिवारचा वेगळाच नियम आहे इथं. शनिवारी 10:30च्या पुढे नो एंट्री चालू होती यांची, कारण शनिवारी बाहेर निघणार फोर व्हीलरचं ट्रॅफिक जास्त असते. त्याच्यामुळं बेंगलोरमध्ये नवीन नियम आहे. आता मी नो एंट्रीत थांबलेलो आहे. मला काही विषय माहीत नव्हता, त्याच्यामुळे मी एक तास मागं टाइमपास केला. टाइमपास केल्यामुळे माझ्या ते अंगलट आलंय, नाही तर आतापर्यंत मी खाली करायला जाग्यावर पोहोचलो असतो मित्रांनो. चला, असू द्या, काय नाही. आता करायचा आहे आराम. नाश्ता केलेला आहे इथंच. ते बघा, आपण आता यशवंतपूरच्या ब्रिज मोठा आहे का, त्या ब्रिजच्या पाठीमागं लाईन लागलेली भावांनो गाड्यांची, पाहू शकता तुम्ही आरशात.
चला, करतो आराम मित्रांनो मग. नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. आलोय आता केआरपेठमध्ये. हे बघा, मार्केटमध्ये आलेलो आहे आताच. रात्री केआरपेठच्या पाठीमागे 31 किलोमीटर झोपलो होतो. काल गाडी खाली करायला भावांना असला वैताग आला ना, काय बोलून सांगून जमणार नाही. माझी मलाच माहिती एकट्याची हालत. एनटी पेठला गाडी अशी एक ईदभर ईदभर पुढं सरकायची मित्रांनो. रिवर्स घ्यायला माणूस नाही ना काय नाही बघायला मागं. लय बेकारी झाली काल. त्याच्यामुळं काल तिथला काय ब्लॉग टाकला नाही, व्हिडिओ बनवला नाही. चला मित्रांनो, आता भरून निघल्यावर बनवतो पुढचा ब्लॉग. बाय बाय मित्रांनो. आता आंघोळ बांघोळ करतो, इथं जाऊन फ्रेश होतो. हे काय आपलं माहेर घर असल्यासारखंच आहे केआरपेठ म्हणजे. गॅस बी भरून आणायचा आहे मित्रांनो मला. चला, उरकतो मग मित्रांनो. Bye bye.